इथे चेंग्रचिंगरी झालेली आहे नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवर आणि आपण पाहतोय की हाच जो भाग आहे की जिथे अनेक महिला जे ते आहेत त्यांचं इथे चेंग्रचिंगरीमध्ये मृत्यू झालेला आहे गर्दी पाहतो आपण आणि आज ही गर्दी आहे तर काल किती गर्दी होती हे सुद्धा आपण पाहू शकतो हमारे साथ यहाँ पे कुछ लोग कुठे कहाँ से आयो भाई साहब मैं सर से आया हूं। मैं परसों परसो, गया था, मैं परसो को भी परसो दिल्ली स्टेशन पे देखा था मैं सर जल है से जल मैं परसों भी गया था महाकुंभ एक पुलिस वाले नजर नहीं आ रहे थे और घटने होने के बाद भी कल रात की जो घटना हुआ है उसमें आदमी भी भी इतनी भीड़ है प्लेटफॉर्म पे एक पुलिस वाले नजर नहीं आ रहे कहीं भी अच्छा, तो, लेकिन आप जब जा रहे थे तब भीड़ थी क्या बहुत भीड़ थी उसमें भी एक कितने दब गए थे उसमें भी लिम भगवान से हमारे है इसमें कुछ हुआ नहीं अच्छा तब भी मतलब कि लोग थे लेकिन कुछ हुआ नहीं था कुछ हुआ नहीं अच्छा, ओके। तो और भक्तों के बाद भी एक भी यहाँ पे पुलिस वाले नजर नहीं आ रहे हैं स्लीपर जो है ना जनरल बना हुआ एक वाले है। टिकट बनाने से तो कोई फायदा है ही नहीं पब्लिक को सुविधा है ही नहीं तो तो है जिसका टिकट है उनको भी सोने को बैठने को जवान तो दिखना चाहिए व कुठबी नाही दिखराय भीड देखलो किती होळी कि नाही दिखरा पे पुलिस, पुलिस नाही आहे कोणती व्यवस्था नाही आहे आणि आपण इथं पाहतो की इथेच ही घटना घडलेली आहे काल रात्रीची ही घटना आहे आपण पाहतो की किती लहान हा जिना आहे आणि याच ठिकाणी महिला ज्या आहेत त्या इथे बसल्या होत्या पायऱ्यावर आणि त्यानंतर ही चेंगराचेंगरी झालेली आहे लहान मुलं याच्यामध्ये दगावले गेलेले आहेत आणि अशा प्रकारचे जे म लहान असा एक प्लॅटफॉर्म होता दोन्ही बाजूला जे आहे ते मोठ्या प्रमाणावर गर्दी होती है। आज ही गर्दी तुरळक दिसते परंतु प्रयागराजला जाण्यासाठी याच प्लॅटफॉर्मवरून गाड्या सोडल्या होत्या एकीकडे एक स्वातंत्र्य से सेनानी एक्सप्रेस ही ट्रेन होती तर दुसरीकडे प्रयागराज ही ट्रेन होती आणि त्यानंतर जेव्हा अनाऊन्समेंट झाली तेव्हा तिकीट काउंटरवर रांगेमध्ये उभे राहिलेले अनेक जण आतमध्ये घुसले आणि त्यामुळं ही चंद्रचिंग झाल्याची आपल्याला माहिती मिळते कॅमरामॅन सत्यम सर रामराज शिंदे एन टी व्ही दिल्ली